आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चौदा जानेवारी दोन हजार तेवीसला आलेले आहे भोगी. तर संक्रांतीच्या सणाची सुरुवात ही भोगीपासून होत असते आणि भोगीचं खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी खूप साऱ्या गोष्टी असतात त्या करायच्या असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याच बघणार आहोत की कोणत्या गोष्टी आपल्याला भोगी दिवशी आवर्जून करायच्या आहेत. आणि बघा, प्रत्येक भागातल्या पद्धतीनुसार या ज्या काही कामं आहेत भोगी दिवशी जी आपण करत असतो तर ती बदलत असतात. प्रत्येक गावाची, प्रत्येक भागाची एक पद्धत असते, त्यानुसार प्रत्येक जण भोगी साजरी करत असतं. तर तुमच्या भागाची जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही भोगीचा सण हा साजरा करायचा आहे. तर एक जनरल जी पद्धत असते भोगीची ती मी तुम्हाला इथे सांग सांगत आहे, पण तुमच्या ज्या पद्धती आहेत त्या पण तुम्ही पाळायच्या आहेत आणि त्याप्रमाणेच तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या घराण्यामध्ये जी काही पद्धत भोगी साजरी करण्याची असेल त्याप्रमाणे तुम्ही ती साजरी करायची आहे. तर बघूयात की भोगीच्या दिवशी नक्की आपण काय काय केलं पाहिजे, कारण या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. प्रत्येक सणाला ज्या त्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, भोगीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये भोगीची भाजी बनवली जाते. शेंग सोलाण्याची भाजी बनवली जाते. यामध्ये पावटा, घेवडा, सगळ्या प्रकारच्या शेंगा यामध्ये वापरल्या जातात. त्याचबरोबर गाजर, जी बोरं असतात ती वापरली जातात, हरभरा असतो तो वापरला जातो, वांगं वापरलं जातं. तर अशा पद्धतीने अशी मिक्स भाजी बनवली जाते. शेंग सोलाण्याची भाजी देखील अनेक भागामध्ये या भोगीच्या भाजीला म्हणतात, काही भागामध्ये खेंगट म्हटलं जातं. प्रत्येक भागामध्ये या भोगीच्या भाजीला वेगवेगळं नाव असू शकतं. तुमच्या भागामध्ये या भोगीच्या भाजीला काय म्हणतात हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता बघा, भोगी संक्रांत म्हणजेच हिवाळ्याच्या महिन्यामध्ये येणारे हे सण आहेत. त्यामुळे हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या भाज्या मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. खूप साऱ्या भाज्या आपण या सीझनमध्ये खाऊ शकतो. त्यामुळे सर्व भाज्यांचे जे काही पोषक मूल्य आहेत ते आपल्या शरीराला मिळावे यासाठी ही भोगीची भाजी जी आहे ती मिक्स भाज्यांनी बनवली जाते. कारण या सीझन इतक्या भाज्या कुठल्याच सीझनमध्ये उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे आपल्या शरीराला सर्व भाज्यांचे जे घटक आहेत, विटॅमिन्स आहेत ते मिळावेत म्हणून अशा पद्धतीने भोगीच्या दिवशी या पद्धतीने ही भोगीची भाजी बनवली जाते. आता बघा, भोगीची भाजी बनवण्याची पण प्रत्येक भागामधली पद्धत ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी जी आपली हिरवी भाजी असते, पालकाचा गरगट्टा असतो, त्याप्रमाणे त्यामध्ये चाकवत वापरून भाजी बनवली जाते. काही ठिकाणी शेंग सोलाण्याची भाजी बनवली जाते, म्हणजे ती लाल कलरची असते. काही ठिकाणी आत्ता मी सांगितलं की पालकाचा गरगट्टा ज्याप्रमाणे हिरव्या कलरचा असतो त्याप्रमाणे काही भागांमध्ये चाकवत वापरून ही भाजी बनवली जाते. तर अनेक वेगवेगळ्या भागांमध्ये ही भाजी बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. आता बघा, संक्रांत म्हटलं की संक्रांतीला तिळाचं अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळेच आपण तीळ गुळाची चिक्की बनवत असतो, तिळगुळाचे लाडू बनवत असतो. याचं कारण असं की हिवाळ्यामध्ये थंडीचं प्रमाण हे जास्त असतं आणि आपल्या शरीराला काहीतरी उबदार ठेवण्यासाठी किंवा मग उबदार काहीतरी मिळण्यासाठी आपल्या शरीराला तिळाचा वापर केला जातो. तिळामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते आणि हिवाळ्यामध्ये थंडीपासून बचाव होण्यासाठी तिळाचा वापर केला जातो. तर बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ही भोगीची बा भाजी बनवत असताना त्यामध्ये तिळाचा कूट वापरायचा आहे. तिळाचं कूट वापरणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर तिळाचे जे गोड पदार्थ आहेत, तिळगुळाची चिक्की म्हणा, तिळगुळाचे लाडू तुम्ही बनवू शकता, तिळगुळाची वडी तुम्ही बनवू शकता किंवा मग शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याची चिक्की देखील बनवली जाते. जे पदार्थ आपल्या शरीरामध्ये उष्णता थोडीशी वाढवतील असे पदार्थ आपल्याला करून खायचे असतात, कारण थंडीचे हे दिवस असतात. तर भोगीच्या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने तिळाचा वापर करून पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. आता बघा, बाजरीच्या भाकरीचं देखील अत्यंत महत्त्व आहे भोगीच्या दिवशी. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी प्रामुख्याने बनवली जाते, कारण बाजरीमध्ये देखील उष्णता असते आणि आपल्या शरीराचं तापमान टिकून राहण्यासाठी किंवा मेंटेन होण्यासाठी बाजरीची भाकरी ही खाल्ली जाते. जे पदार्थ हिवाळ्यामध्ये आपल्याला उष्णता देतात ते पदार्थ भोगीला, संक्रांतीला आवर्जून खाल्ले जातात. तर बाजरीची भाकरी बनवताना देखील त्याला तीळ लावायचे असतात. भोगी भोगी दिवशी आपल्याला अशी बाजरीची तीळ लावलेली भाकरी करायची असते आणि त्याचबरोबर आपल्याला भोगीची भाजी बनवायची असते. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तशी भोगीची भाजी तुम्ही बनवू शकता. त्यामध्ये मिक्स भाजी येत असते. आणि बघा, बऱ्याच गावांमध्ये अशी देखील पद्धत असते की बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी वांग्याचं भरीत देखील बनवलं जातं आणि त्याचबरोबर त्या बाजरीच्या भाकरीवर जी भोगीची भाजी आहे तीच दिली जाते. त्याचबरोबर कांद्याची पात दिली जाते आणि सवाष्णींना ही बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी ही दिली जाते. म्हणजे एकमेकींना सवाशीण स्त्रियांनी अशी भो भोगीची भा भाजी आणि भाकरी द्यायची पद्धत बऱ्याच ठिकाणी असते. तुम्ही पाच सात सवाष्णीला किंवा एका सवाष्णीला पण अशा पद्धतीने भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी देऊ शकता. तर अशा पद्धतीने भरपूर अशा प्रथा असतात प्रत्येक गावामध्ये किंवा आपल्या घराण्यानुसार त्या तुम्ही पद्धती पाळायच्या आहेत. आता बघा, बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं तर जे सुगडे आहेत ते भोगीच्या दिवशी धुवून कोरडे करून ते देवघरामध्ये पूजले जातात. म्हणजे सुगडं पूजन केलं जातं. फक्त जे सुगडे आहेत ते घ्यायचे, त्यांना हळद कुंकू लावून त्यामध्ये तीळ आणि तांदूळ भरून ते पूजले जातात आणि त्यांना धूपदीप दाखवून ते आपल्याला पूजायचे असतात. तर भोगीच्या दिवशी देवघरामध्ये हे सुगड ठेवून असे हळद कुंकू वाहून ते पूजले पूजायची पण अनेक ठिकाणी पद्धत आहे. आणि भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने पाच सुगडे पूजायच्या असतात देवघरामध्ये. जशी तुमची पद्धत असेल त्याप्रमाणे तितक्या संख्येत तुम्ही सुगडे जे आहेत ते पूजायचे असतात. शक्यतो पाचच पूजले जातात, पण काही ठिकाणी छोटे छोटे सुगड्यांचं देखील पूजन केलं जातं. तर असे सुगडे जे आहेत ते पूजायचे आहेत. काही भागात याला खण म्हणतात. तर ते पूजायचेत. आणि संक्रांतीच्या दिवशी जो वौसा असतो त्यामध्ये सर्व जे सोलाणे असतात, पावटा किंवा हरभराच्या शेंगा, म्हणजे अशा जे शेंगा आहेत त्या सर्व शेंगा, बोरं, गाजर, वांग याला वौसा म्हणतात. तर हा वौसा जो आहे तो त्या सुगड्यांमध्ये किंवा खणांमध्ये भरला जातो. तर अशा पद्धतीने संक्रांती दिवशी तो त्यामध्ये भरला जातो आणि पुन्हा पूजन केलं जातं. तर असं पूजन जे आहे सुगड्यांचं फक्त ते भोगीच्या दिवशी करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे संक्रांतीला त्यामध्ये वौसा भरून नंतर पुन्हा त्यांचं पूजन करायचं असतं. तर बघा, आता तिळाचं महत्त्व हे भरपूर असतं भोगीच्या दिवशी. तर भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी उठल्याबरोबर आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. बघा, संक्रांती हा जो सण आहे तो सूर्याला समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला भोगी दिवशी काय करायचं आहे, सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना काय घ्यायचं आहे, एका तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकून तुम्हाला अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे.
त्याचबरोबर भोगीच्या दिवशी आपल्याला तिळाचा होईल तितका वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर तिळाचं तेल असेल तर अवश्य तुम्ही भोगीच्या दिवशी तिळाच्या तेलाने मसाज करा, स्वतःचा करा किंवा घरी लहान मुलं असतील तर त्यांचा तुम्ही मसाज करू शकता. कारण असं म्हटलं जातं तिळामध्ये उष्णता असते आणि तिळाचं तेल जर या तेलाने अंगाची मालिश तुम्ही केली तर हाडं हाडांना बळकट बनवण्यास ती मदत करतात. त्यामुळे अवश्य तिळाच्या तेलाचा वापर थंडीच्या महिन्यांमध्ये हा केला पाहिजे आणि भोगीच्या दिवशी तर अवश्य तुम्ही या तिळाचा तिळाच्या तेलाचा वापर अवश्य करू शकता. त्याचबरोबर आंघोळीच्या आधी तुम्ही उटणं लावू शकता तिळाचं. तर उटणं करणं अगदी सोपं आहे. तिळाची पूड करून घ्यायची, त्यामध्ये हळद मिक्स करायची आणि तुम्ही अशा पद्धतीने गुलाबजल किंवा साधं पाणी टाकून हे उटणं तुम्ही तुमच्या चेह चेहऱ्याला लावू शकता, हातांना लावू शकता. तर अवश्य अशा उटण्याने आपल्याला भोगीच्या दिवशी आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर महिलांनी भोगीच्या दिवशी शिकेकाई लावून केस धुवायचे आहे आणि याचंही खूप महत्त्व आहे. शिकेकाई तुम्ही स्वतः बनवलेली असेल तर तुम्ही अवश्य त्या शिकेकाईनी भोगीच्या दिवशी तुमचे केस धुवू शकता किंवा मग शिकेकाईचा शॅम्पू वापरू शकता. काहीच नसेल तर तुम्ही कुठलाही शॅम्पू वापरून केस तुमचे धुवायचे आहेत. संक्रांती दिवशी केस धुवायचे नाहीत आपल्याला, तर भोगीच्या दिवशीच आपल्याला केस हे धुवून घ्यायचे आहेत आणि शक्य असेल तर अवश्य महिलांनी शिकेकाई केस धुताना वापरावी. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर तीळ आणि हळद टाकायला विसरायची नाही आणि अशा पाण्याने घरातल्या सर्व सदस्यांनी आंघोळ ही भोगीच्या दिवशी आणि संक्रांती दिवशी देखील करायची आहे. कारण हे छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत त्या आपण ज्या त्या दिवशी नक्कीच केल्या पाहिजे, याचे नक्कीच आपल्याला खूप चांगले लाभ होतात. त्याचबरोबर महिलांनी, लहान मुलींनी भोगीच्या दिवशी अवश्य हातावरती मेहंदी ही काढली पाहिजे, कारण याचं खूप महत्त्व आहे. कारण भोगी किंवा संक्रांत हा जो सण आहे तो सौभाग्याचा सण आहे. त्यामुळे भोगीच्या दिवशी आपण अशा पद्धतीने आपल्या हातावरती मेहंदी काढायची आहे. एक साधा का होईना ठिपका पण अवश्य आपल्याला काढायचा आहे. छोट्या मुली असतील तर त्यांच्या हातावर देखील छानशी मेहंदी आपल्याला काढायची आहे. त्याचबरोबर वर्षभर तुमचं कोणाशी पटत नसेल, काहीतरी मतभेद झालेले असतील, काही गैरसमज झालेले असतील तर ते दूर करून तुम्ही अगदी चांगल्या मनाने एकमेकांशी संवाद साधला पाहिजे. तिळगुळ देऊन एकमेकांशी गोड बोलण्याची सुरुवात तुम्ही केली पाहिजे. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी मूग डाळीची आणि तांदळाची जी पिवळी खिचडी असते ती बनवण्याचं पण खूप महत्त्व आहे किंवा आवर्जून ती बनवली जाते. त्यामुळे अवश्य अशी मूग डाळीची आणि तांदळाची खिचडी आपण बनवायची आहे. बऱ्याच ठिकाणी राळ्याचा भात देखील या दिवशी बनवला जातो. राळ्याच्या भाताचं देखील अत्यंत महत्त्व आहे भोगीच्या दिवशी. त्यामुळे थोडा का होईना तुम्ही राळ्याचा भात हा बनवायचा आहे आणि नैवेद्यामध्ये तो आपल्याला ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने भोगीच्या दिवशी अशी भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, खिचडी, त्याचबरोबर राळ्याचा भात असा हा नैवेद्य आपल्या देवघरामध्ये देवांना देखील आधी दाखवायचा आहे. आणि तुम्ही आधी सांगितल्याप्रमाणे एका सवाष्णीला किंवा पाच सवाष्णींना अशा प्रकारे हे ताट देऊ शकता. आणि ताट देत असताना त्यांना हळद कुंकू लावायला विसरायचं नाही आपल्याला. तर या काही अशा पद्धती आहेत ज्या आपल्याला भोगीच्या दिवशी आपापल्या पद्धतीनुसार, आपापल्या भागातील पद्धतीनुसार पाळायच्या असतात. त्याचबरोबर जर तुम्हाला सूर्याचं चित्र काढता आलं तर अवश्य सूर्याचं चित्र काढून त्याचं तुम्ही पूजन भोगीच्या दिवशी केलं पाहिजे. जर तुम्ही रांगोळी काढली सूर्यनारायणांची तरीही चालू शकेल किंवा मग चित्र काढलं तरीही चालेल, पण जमत असेल तर अवश्य तुम्ही सूर्याची रांगोळी किंवा चित्र काढून त्यांचं पूजन हे करायचं आहे. त्याचबरोबर महिलांनी भोगीच्या दिवशी बांगड्या भरायच्या आहेत. बांगड्या भरताना त्या हिरव्या कलरच्या भरायच्या आहेत आपल्याला. आणि त्याचबरोबर बांगड्यांच्या मध्ये लाखेची बांगडी असते तर ती देखील आपल्याला भरायची आहे. तुम्हाला जर लाखेची बांगडी मिळाली तर अवश्य हिरव्या बांगड्यांच्या मध्ये ती बांगडी तुम्ही घालायची आहे आणि संक्रांत झाल्यानंतर ती तुम्ही काढू शकता. आणि बांगड्या घालत असताना एका हातामध्ये समजा सहा असतील तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या तुम्ही घालायच्या आहेत. तर बांगड्यांचे हे नियम देखील आपल्याला पाळायचे आहेत संक्रांतीसाठी. आता बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो मला खूप जास्त वेळा विचारण्यात आलेला आहे तो म्हणजे, ताई जर आम्हाला अडचण आलेली असेल संक्रांतीच्या दिवशी किंवा मग भोगीच्या दिवशी तर काय करायचं? तर हे बघा, तुम्ही भोगीच्या दिवशी फक्त भाजी वगैरे बनवू शकता, पण तुम्हाला नैवेद्य हा दाखवता येणार नाही. फक्त तुम्ही घरच्यांना खाण्यासाठी म्हणून भोगीची भाजी बनवू शकता, पण तुम्हाला नैवेद्य दाखवता येणार नाही. आणि त्याचबरोबर संक्रांती दिवशी जर तुम्हाला अडचण असेल, पिरियड्स असतील तर तुम्हाला सुगड पूजन देखील संक्रांती दिवशी करता येत नाही. तर तुम्ही कधी करायचं मग ते सुगड पूजन? तर रथसप्तमी दिवशी तुम्ही ते सुगड पूजन जे आहे करू शकता. जर तुम्हाला काही अडचण आली संक्रांती दिवशी, पिरियड्स असतील तर तुम्ही संक्रांती दिवशी किंवा भोगी दिवशी काहीही करायचं नाही, पण तुम्ही ते सुगडं पूजन जे आहे किंवा खण जे असतात असतात तर ते तुम्ही रथसप्तमी दिवशी त्याचं पूजन हे करू शकता. त्याचबरोबर जे संक्रांतीचं हळदी कुंकू आहे ते तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्यावेळी तुम्ही रथसप्तमीपर्यंत, संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा समारंभ जो असतो तो ठेवू शकता. तर अशा पद्धतीने भोगीचा सण आपल्याला चौदा जानेवारी दोन हजार तेवीसला साजरा करायचा आहे. याच्यातील ज्या पद्धती आहेत त्या ज्या आमच्या भागामध्ये आहेत त्याप्रमाणे मी सांगितलेल्या आहेत. जशा तुमच्या पद्धती असतील त्याप्रमाणे तुम्ही त्या पाळायच्या आहेत आणि भोगीचा सण सगळ्यांनी उत्साहात साजरा करायचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि आपल्या व्हिडिओचा सर्वांना यूज होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.